या घडीची मोठी बातमी राज्याच्या राजकारणातली मोठी बातमी आहे, कारण महायुतीच्या गाडीला आता मनसेचं इंजिन जोडलं लागण्याची शक्यता आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी दुपारी amit shah यांची भेट घेतलेली आहे. साधारणपणे चाळीस मिनिटं राज ठाकरे आणि amit shah यांची चर्चा झाली आहे. राज ठाकरे काल रात्री आठ वाजता प्रायव्हेट जेटने दिल्लीमध्ये दाखल झाले. राज ठाकरे आणि amit shah यांच्यात तब्बल चाळीस मिनिटं चर्चा झाली आहे. राज ठाकरेंच्या दिल्लीवारीमुळे महायुतीत ते येणार अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. राज ठाकरे मुंबईत परतले आणि परवा म्हणजे एकवीस मार्चला सकाळी अकरा वाजता राज ठाकरेंनी मनसे पदाधिकाऱ्यांची एक बैठक बोलावली आहे. त्यामुळे घडामोडींनी एकीकडे वेग घेतलेला पाहायला मिळतोय आणि या सगळ्या घडामोडींबद्दल अधिक जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर आपल्यासोबत आहेत. गणेश, जसं आता बाळा नांदगावकरांनी देखील सांगितलेलं होतं की चर्चा सकारात्मक झालेली आहे, दोन दिवसांनी बैठक आहे, कशा प्रकारे ही घडामोड घडतेय? महायुतीत राज ठाकरे जाणार हे कन्फर्म झालंय आता जवळपास असं म्हणायचं, आणि आता जागांवर चर्चा चालू आहे का जागाही कन्फर्म आहेत? गणेश,
हे पहा, या महायुतीमध्ये मनसे सामील होणं ही आत्ताची काही घडामोड नाही, अनेक महिन्यांपासून यावर चर्चा सुरू होती आणि आपणच ही बातमी सर्वात आधी दाखवली होती.
हो हो
म्हणून दिल्लीला जाण्याआधी सगळं काही इथं बोलल्यानंतरच दिल्लीतली बा बातचीत होते किंवा तिथे बोलणी होते आणि तसंच झालेलं आहे. कारण निर्णय केंद्रातला जरी असला किंवा लोकसभेचा जरी असला पण Maharashtra त काय घडामोडी आहेत, Maharashtra तलं समीकरण काय, हे सगळं जाणून घेऊनच देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊनच राज ठाकरे amit shah यांना भेटायला गेले. म्हणून आत्ताच्या भेटीमध्ये देखील राज ठाकरे यांनी जे प्रमुख पदाधिकारी आत होते, बाळा नांदगावकर आणि इतर पदाधिकारी, त्यांना फक्त एवढंच सांगितलं की सकारात्मक चर्चा झाली आहे, सगळं काही व्यवस्थित होईल, आता पुढे कसं जायचं याबद्दल सगळ्यांची मी चर्चा करीन.
हो
उद्या सकाळी पुन्हा एकदा काही महत्त्वाच्या नेत्यांना राज ठाकरे यांनी घरी बोलावलेलं आहे, तिथे चर्चा होईल. आणि परवा मात्र जे इतर महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, नेते म्हणा, सरचिटणीस म्हणा, त्यांनाही बोलवलं जाईल, त्यांना सांगितलं जाईल की नेमकं काय होतं. म्हणून आज उद्यामध्ये शक्यता आहे की राज ठाकरे हे भाजप आणि शिवसेनेच्या Maharashtra तील नेत्यांना भेट घेऊ शकतात किंवा ते नेते राज ठाकरे यांना भेटायला येऊ शकतात. कारण आज उद्यामध्ये पुन्हा Maharashtra किंवा राज्य पातळीवरती नेत्यांमध्ये चर्चा होणार आहे आणि त्यानंतरच घोषणा होईल. म्हणून पुढचे दोन दिवस मनसे महायुतीत येणार का याबद्दलच्या चर्चा आणि त्याबद्दलच्या बैठका होतील आणि त्यानंतरच परवा संध्याकाळपर्यंत काही घोषणा होऊ शकेल असे चिन्ह आहेत.
ठीक आहे,
कारण अद्याप शिवसेना आणि राष्ट्रवादी संदर्भातली ही चर्चा दिल्लीच्या स्तरावरती बाकी आहे.
नक्कीच.
अश्विन.
खरं गणेश, म्हणजे येते दोन दिवस फार महत्वाचे आहेत आणि जसं तू सांगतोयस कदाचित गुरुवार संध्याकाळपर्यंत याबद्दल आपल्याला ठोस काहीतरी निर्णय समोर येऊ शकतो. गणेश, या सगळ्या घडामोडींवर तू बारकाईने नजर ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.